अ, मी भगवान बोंडे, vanchit bahujan aghadi भंडारा गोंदिया जिल्हा प्रभारी. आज आम्ही अ, आरक्षण बचाव ओबीसी आरक्षण बचाव यात्रा संवाद यात्रा इथं सुरू केलेली आहे. त्या यात्रेचं नेतृत्व सन्माननीय दिनेशजी पंचबाई करत आहे. दोन्ही तालुक्याचे आमचे तालुका अध्यक्ष आहे अ, आपले किशोरजी तागडे, मेसराम साहेब आहेत आणि पक्षाचे संपूर्ण आहे. यात्रेचा उद्देश एवढाच की जे महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि मराठा यामध्ये जो आहे वाद लागलेला आहे, तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची भूमिका आहे की ओबीसीचा ताट वेगळा आहे आणि मराठ्यांचा ताट वेगळा आहे. म्हणून इथल्या O B C, S T, S C यांना आम्ही या यात्रेविषयी सगळं समजो म्हणजे सांगणार आहोत की कुठल्याही प्रकारचं दंगा फसाद न करता येणाऱ्या काळात जो ओबीसी आणि जे मराठे ओबीसीमधून आरक्षण मागत आहे तो दिला जाणार नाही. आणि जर या ब- महाराष्ट्राची सत्ता श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या हातात दिली तर नक्कीच इथल्या आरक्षणाचे असो, रोजगाराचे असो की इथले कुठलेही प्रश्न असो या महाराष्ट्रातले, ते आम्ही सोडवू. आणि तुम्हाला एक या क्षणी सांगू इच्छितो की गोंदिया जिल्ह्यातल्या चारही विधानसभा vanchit bahujan aghadi ही ताकदीने लढवणार आहे आणि यामध्ये इथल्या एस टी, एस सी आणि ओ बी सी आणि इथल्या मायनॉरिटीला या राजका राजकीय क्षेत्रा म्हणजे राजकारणामध्ये ज्या निर्णायक भूमिकेमध्ये सर्वांना समान संधी देऊन या महाराष्ट्राच्या राजकारणात नेणार.
दिनेश रामरतन पंचभाई, वंचित बहुजन आघाडीचा मी एक कार्यकर्ता आहे आणि आज हे यात्रा जी आहे हे आरक्षण बचाव जनसंवाद यात्रा आहे आणि ही यात्रा जनसंपर्क कार्यालयापासून ही यात्रा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापर्यंत आलेली आहे आणि तिथं माल्यार्पण करून ही यात्रा मुंडीपार, बळंगा आणि गोरेगाव जो जिल्हा परिषद क्षेत्र आहे तिथं संपूर्ण खेड्यापाड्यात हे यात्रा घुमणार आहे आणि तिथं आमचा समापन तिथंच एका तेडा गावात तिथं मुक्काम होईल आमचं.
त्याचं समापन कुठं होणार आहे त्या दिवशी? किती दिवसा किती दिवस फिरणार आहे
हो, त्या दिवस हे आम्ही सात दिवसाचा आमची सभा आहे आणि हो, पूर्ण विधानसभा पूर्ण फिरू आणि समारोप हा मोरगाव अर्जुनी वात्सल्य आश्रमगृहामध्ये निरोप समारंभ तीस तारखेला ठेवलेला आहे.
पूर्ण विधानसभा?
तरी तिथं <laughs> वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आणि जे आपण आरक्षण यात्रा जे काढली आहे S C S T O B C यांना अशी माझी विनंती आहे की त्यांनी तीस तीस नऊ दोन हजार चोवीसला मोरगाव अर्जुनी क्षेत्रात समारोप कार्यक्रमाला दोन वाजता उपस्थित राहण्याची विनंती करतो.
ठिकाण?
ठिकाण वात्सल्य सभागृह, आर मोरगाव अर्जुनी.
मेरा नाम प्यारेलाल जांभुड़कर, मैं vanchit bahujan aghadi का गोंदिया जिले का उपाध्यक्ष हूँ।
आरक्षण बचाओ जनसंवाद यात्रा जो है, तो S C, S T, O B C जो ये छः हज़ार जात में बटा हुआ जो बहुजन समाज है, वंचित है, इसको हम जागरूक कर रहे हैं कि हमारा रिजर्वेशन जो है ख़तरे में आ गया है। ये कांग्रेस और बीजेपी के चक्कर में जो सुप्रीम कोर्ट ने एक अगस्त को अपना निर्णय सुनाया, तो ये रिजर्वेशन समाप्त कर रहे हैं ये लोग वर्गीकरण के आधार पर। यानी जो गरीब आदमी है वो अपने बच्चे को वेल क्वालिफाइड नहीं बना सकता, और जो लोग वेल क्वालिफाइड हो चुके हैं ऑलरेडी वो बड़ी बड़ी एग्ज़ाम यू पी एस सी जैसी एग्ज़ाम को फेस कर सकते हैं। ऐसे लोगों को क्रीमीलेयर की मर्यादा और इनका डेवलपमेंट हो गया, इस आधार पे वो लोग रिजर्वेशन की श्रेणी से बाहर हो जाएंगे, तो फिर वो बाकी का बचा हुआ रिजर्वेशन किसको उपलब्ध होने वाला है? तो वो इस देश के अपर कास्ट को उपलब्ध होगा उनको, क्योंकि वो सीधा ही लिख देंगे रिमार्क not available, हाँ not available, अपने को योग्य उम्मीदवार नहीं मिलने के वजह से हम जनरल कैटेगरी से ये ले रहे हैं। ऐसा भारत सरकार अपना।
AGM news चोवीस करिता अनिल मुनीश्वर.